पक्षामध्ये होतो तुम्ही, त्या वेळेला मंडल आयोगासाठी अं, प्रयत्न केले असं उद्देशून शरद पवारांना म्हटले. मग आता आमचा ओबीसीचं आरक्षण अं, धोक्यात असताना तुम्ही का बरं बोलत नाहीत? म्हणजे शरद पवारांना का बोलत नाहीत?
देवारा केला आणि त्यांचं तरी बोलायचं का? शिवसेना मोडली सगळी बाळासाहेब ठाकरे साहेबाची. जो भाजी इकित होता लोकांची चोरून, दुसऱ्याच्या गाड्यातल्या चोरून आणायचा आणि इकडे इकायचा, त्याला मंत्री आमदार केलं ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी. उपकारी सरला. त्यांची पुरी शिवसेना मोडली आणि त्यांनाच जेलमध्ये टाकलं. असे नियत येतोय. शरद पवार साहेबाची राष्ट्रवादी मोडली, इकडं पळाला अजितदादा संघ. ते चष्मा, ते त्याचा अलीबाबा कसा राईट दिसतोय. अलीबाबा चालीस चोर घेऊन गेला. आता अजितदादाला मोडून टाकायला लागला. आता भाजपचा नंबर आहे. असा प्राणी येतो, असा केसळू प्राणी कुठंच भेटणार नाही. असा अलीबाबा लाभला त्यांना. तो सगळ्यांचा देवारा करीत आला. मात्र हे भाजपने वेळीच वळ केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी की ह्यो ओबीसी मराठीचे वाद लावतो ना, आपल्यावर दबाव आणतो, त्यांच्यावर दबाव आणतो, ब्लॅकमेल केल्यासारखं वागवतो त्यांचा. राजीनामा देईन नाही ओबीसी माया माग आहे. कुठे तो आहे माग काय याचा ओबीसी तो आहे माग कुठं मंत्रिपद घेतलं की मग नाही, मग जमतं असलं त्यांनी ओळखलं. आता ते लवकर नंबर लागणार आहे त्यांचा, लवकर नंबर लागणार.
दादा, हा गोलमेज परिषदेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण मराठा क्रांती मोर्चा जे आहे ते.